सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी विनंती करण्यात येत आहे, आपण सर्वांनी खाली बसून घ्यायचं. उभं राहिलेल्या सर्व मान्यवरांना आणि कार्यकर्त्यांना विनंती, सर्वांनी खाली बसा. आपण उभं राहिल्यामुळे पाठीमागचे जे लोक आहेत या ठिकाणी या पक्षाच्या वतीने आपण या ठिकाणी आंदोलन करीत आहोत. प्रशासनाच्या काही या ठिकाणी आपल्याला सूचना असल्यामुळं प्रशासना
गाईडलाईन निघत नाही आणि त्याचा फायदा अपघाती लोकांना मिळत नाही. तर या आंदोलनाच्या माध्यमाने सर्व तमाम जनतेच्या वतीने, कारण अपघात कुणाचाही होतो, ड्रायव्हरचाच होतो असा काही नाहीये, तर तमाम जनतेची जर तुम्हाला काळजी काळजी असेल तर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे रस्ते अपघात योजना.
हिट अँड रन कायदा जो केलेला आहे, त्या संदर्भामध्ये तो जो कायदा आहे तो या ड्रायव्हर बांधवांवरती अन्यायकारक हा कायदा आहे आणि म्हणून त्या संदर्भामध्ये महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाने या ड्रायव्हर लोकांच्या बांधवांच्या पाठीशी उभा राहण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला आणि त्या संदर्भामध्ये गेल्या 11 तारखेला तहसील कचेरीवरती एक दिवसीय लाक्षणिक उपोषण सुद्धा आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. परंतु अजूनही त्याच्यामध्ये बदल होत नाही, म्हणून आपण या ठिकाणी या रास्ता रोकोचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. खरं तर केंद्र सरकारने ज्या ड्रायव्हर बांधवांवरती जो अन्यायकारक कायदा लादलेला आहे हा तात्काळ रद्द करावा ही प्रमुख मागणी आजच्या या मोर्चाची आहे, या रास्ता रोकोची आहे. आणि म्हणून आजच्या या रास्ता रोकोमध्ये अनेक आपल्या काही संघटना आहेत, जय संघर्ष वाहन चालक आहे, अनेक ड्रायव्हर संघटना यामध्ये आलेल्या आहेत आपल्यासोबत, प्रहार संघटना सुद्धा यामध्ये, त्यांचाही आज या ठिकाणी जाहीर पाठिंबा या आजच्या रास्ता रोकोला दिलेला आहे. मला आवर्जून आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे की खऱ्या अर्थाने 26 नोव्हेंबर 1950 ला या देशामध्ये संविधान लागू झालं, परंतु आज हे सरकार आल्यापासून या संविधानाने तुम्हाला आम्हाला दिलेले जे अधिकार आहेत हे सगळे अधिकार हिरावून घेण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून सुरू आहे. म्हणून मी पहिल्यांदा या केंद्र सरकारचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि हा जो कायदा आहे तो तात्काळ रद्द करण्यात यावा अशा पद्धतीची मागणी या आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून, या मीडियाच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून सरकारकडे आपण करीत आहोत. खरं तर बांधवांनो, या ठिकाणी मी आवर्जून सांगतो की आज खरं तर आपण आंदोलन घेणार नव्हतो, कारण आजचा दिवस हा आपला राष्ट्रीय सण म्हणून आपण साजरा करतो. या ठिकाणी इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कोकणे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांची आमची सुद्धा चर्चा झाली, परंतु त्यांना सुद्धा मी एवढीच विनंती केली की साहेब, आपल्याला या ड्रायव्हर बांधवांच्या भावना फक्त सरकारपर्यंत जाण्यापुरतंच आपण टायमिंग घेणार आहे, इतर आंदोलनासारखं आपण टायमिंग या ठिकाणी घेणार नाही, कारण आपल्याला त्या गोष्टींची जाण आहे. म्हणून आज आपण सगळेजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, पत्रकार बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेत, पोलीस प्रशासनाच्या वतीनं सुद्धा आपल्याला या ठिकाणी सहकार्य केलं, तहसील कचेरीमधून सुद्धा तहसीलदार साहेबांनी त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी पाठवलेले आहेत आणि आपल्या या ठिकाणच्या ज्या भावना आहेत, आता मी खरंच या ठिकाणी मोठं भाषण आपल्याला करायचं नाही, कारण आपण हे सगळ्यांनी काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. रस्त्यावरती गाड्या उभ्या आहेत, म्हणून पुन्हा एकदा केंद्र सरकारने या ड्रायव्हर बांधवांच्या भावना त्या पुन्हा समजून घ्याव्यात, परत आम्हाला दुसरं आंदोलन करायची वेळ या ठिकाणी आणू नये एवढीच सरकारला आम्ही विनंती करू. आणि या ठिकाणी माझं हे दोन शब्द संपवतो. या ठिकाणी जे काही तहसील कचेरीमधून काही प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत.